जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, एक्सरेसह अन्य सुविधा उपलब्ध. सुधा उपाहारगृहाचे मोदी रेल्वे लाईन परिसरात शानदार उद्घाटन. ग्राहक हितचिंतकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. 16 मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू. सुधा उपाहारगृहाच्या दुसऱ्या शाखेचं मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये शानदार उद्घाटन करण्यात आलंय. मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किनगी यांच्या हस्ते फीत कापून आणि पूजा करून रविवारी 12 मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किनगी यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सुधा उपाहारगृह 16 मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. गेल्या 60 वर्षापासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये इडली, सांबार, चटणी आणि मस्का स्लाइसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किनगी परिवाराने सुधा उपाहारगृहाच्या माध्यमातून खाद्यसंस्कृती जपण्याचं काम केलंय. सोलापूरमध्ये मंगळवार पेठ, जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचं काम सुधा इडली गृह तथा सुधा उपाहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येतं. त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा उपाहारगृहाचा शुभारंभ करण्यात आलाय. सत्यनारायण पूजा करून तसेच मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किनगी यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी श्री म नि प्र जडे शांतिलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले. यावेळी बसवराज शंकरराव किनगी, सिद्धेश्वर शंकरराव किनगी, गंगाधर विश्वनाथ किनगी, अशोक विश्वनाथ किनगी तसेच किनगी परिवारावर शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
मातृदिनाच्या या शुभमुहूर्तावरती माझी आजी, माझी आई, माझी आजी पार्वतीबाई किनगी, पार्वतीबाई शंकरराव किनगी, माझी आई गिरिजा विश्वनाथ किनगी, माझी काकू शैला सिद्धेश्वर किनगी यांच्या हस्ते व किनगी परिवारच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या हस्ते आज 12 मे माझ्या या मित्राच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे. तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि असंच सोलापूरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू दे.
ग्राहकांच्या सेवेत कधीपासून?
ग्राहकांच्या सेवेत 16 तारीख, 16 मे 2024 पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हापासून मिळालं.
16 मे पासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत. सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत, 12 ते 3:30 हा जेवणाचा विभाग असेल. ॲट अ टाईम 80 लोक रेग्युलर बेंचमध्ये बसतील, 60 लोक ACमध्ये बसतील आणि 40 लोकांचं एक पार्टी हॉल आहे. हे आम्ही 16 तारखेपासून सेवेत रुजू राहणार आहोत. तुमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतो आहे आणि असंच सहकार्य दिनबदिन आम्हाला लाभो हे सगळ्यांना नम्र विनंती.
या कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, हर्षल खरटमल, माजी आमदार दिलीप माने, उद्योजक यतीन शहा, हर्षल कोठारी, माजी महापौर अलका राठोड, शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच मार्केट यार्ड, मंगळवार पेठ, चाटीगल्ली परिसरातील व्यापारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती. या उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रमाला बहार आणली. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.